मित्रांनो, माझ्या या शब्दप्रवासामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पर्यावरण व पक्षी यांचा खूप जवळचा संबंध आहे. आज आपण अशाच एका पक्षीप्रेमी, शास्त्रज्ञ व लेखक यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांनी भारतीय पर्यावरण चळवळीत खूप मोठं योगदान दिलं. ते म्हणजे Dr. Saalim Ali. Dr. Saalim Ali यांना भारतीय पक्षीमित्र म्हणजेच Birdman of India म्हणून ओळखले जाते. ते भारतातील प्रसिद्ध पक्षीतज्ञ आणि निसर्गप्रेमी होते. त्यांनी भारतात पक्षीशास्त्राचा पाया घालण्याचे एक महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांच्या कार्यामुळे भारतात पक्षी विज्ञानाचे संशोधन व अभ्यासाला एक नवीन दिशा मिळाली. अशा या सालीम अली यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1896 रोजी मुंबई येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना पक्ष्यांविषयी विशेष आकर्षण होते. वयाच्या 10व्या वर्षी त्यांनी एका पक्षाला पाहिले आणि त्याची माहिती जाणून घेण्यासाठी ते आपल्या काकांसोबत नॅचरल हिस्ट्री सोसायटी येथे गेले, जी मुंबई येथे आहे. तेथूनच त्यांच्या पक्षीप्रेमाचा आणि अभ्यासाचा प्रवास सुरू झाला. सलीम अली यांनी बर्लिन, जर्मनी येथे पक्षीतज्ज्ञ डॉक्टर इरविन स्टेटमॅन यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षीशास्त्राचे शिक्षण घेतले. भारतात परतल्यावर त्यांनी संपूर्ण देशभर प्रवास करून विविध भागातील पक्ष्यांचे निरीक्षण केले व त्यांचा अभ्यास सुरू केला. त्यांनी The Book of Indian Birds आणि Handbook of the Birds of India and Pakistan हे महत्त्वाचे ग्रंथ लिहिले, जे आजही पक्षी अभ्यासकांसाठी मार्गदर्शक म्हणून मानले जातात. याशिवाय त्यांनी अनेक वैज्ञानिक लेख, संशोधनपत्रे आणि आत्मचरित्रही लिहिली. त्यांनी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी येथे अनेक वर्ष काम केले आणि या संस्थेला खूप मोठं योगदान दिलं. भारतात जैवविविधतेच्या संरक्षणासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. केरळमधील सायलेंट व्हॅली प्रकल्प रोखण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यांनी लोकांमध्ये पर्यावरण आणि निसर्ग संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करण्याचं एक खूप मोठं कार्य केलं. भारत सरकारने त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून 1958मध्ये पद्मभूषण आणि 1976मध्ये पद्मविभूषण या सन्मानाने त्यांना गौरवण्यात आले. जगभरात त्यांचे संशोधन आणि लेखन खूप मान्यता प्राप्त झाले. त्यांच्या सन्मानार्थ सालीम अली पक्षी अभयारण्य गोवा व हरियाणामध्ये स्थापन करण्यात आले आहे. Dr. Saalim Ali हे भारतातील एक अग्रगण्य पक्षीशास्त्रज्ञ होते. तसेच पक्षी निरीक्षण, संशोधन आणि संरक्षण यासाठी त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं. त्यांच्या कार्यामुळे पक्षीशास्त्राला वैज्ञानिक दृष्टी एक नवीन दिशा मिळाली आणि सामान्य लोकांमध्ये निसर्गाबद्दल जागरूकता निर्माण होण्यास मदत झाली.
Dr. Saalim Ali यांनी भारतभर प्रवास करून विविध प्रकारच्या पक्ष्यांचे निरीक्षण केले. त्यांनी पक्ष्यांची वैशिष्ट्ये, वागणूक, स्थलांतर, खाद्यसाखळी यांचा सखोल अभ्यास केला. ते पहिले भारतीय होते ज्यांनी पक्ष्यांच्या जीवनशैलीवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास केला. त्यांच्या निरीक्षणामुळे अनेक पक्ष्यांच्या जातींची नोंद घेण्यात आली. Dr. Saalim Ali यांना पक्ष्यांची भाषा कळत होती. ते पक्ष्यांशी समरूप होत जात. अशा या Dr. Saalim Ali यांचं निधन 20 जून 1987 रोजी झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे कार्य आणि विचार भारतीय पर्यावरण चळवळीच्या केंद्रस्थानी राहिले आहे. Dr. Saalim Ali हे भारतातील पर्यावरण संवर्धनाचे एक महान उदाहरण होते. त्यांच्या पक्षीप्रेमामुळे आणि चिकाटीमुळे आज भारतात पक्षीशास्त्राला एक विशेष स्थान प्राप्त झाले आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग आजच्या पिढीसाठी खूप प्रेरणादायक आहे.